आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत आतापर्यंत 1,92,936 सौर ऊर्जा प्रकल्प बसवून महाराष्ट्रानं देशभरात दुसरं स्थान मिळवलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाज माध्यमांवर ही माहिती दिली. धुलिवंदनाचा सण आज सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येतोय. आबालवृद्धांसह सर्वच जण विविध रंगात न्हावून निघाल्याचं चित्र सर्वत्र दिसून येत आहे. नागरिकांनी नैसर्गिक रंगांच्या वापरासह पर्यावरणपूरक पद्धतीनं सण साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यानुसार बहुतांश भागात नागरिक कोरड्या रंगानं धुलिवंदन साजरं करताय. UFBU अर्थात युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सनं येत्या 24 आणि 25 मार्च रोजीच्या नियोजित संपाचा इशारा कायम ठेवलाय. बँकांमधील रिक्त पदांवर भरती, 5 दिवसांचा आठवडा यासह अन्य प्रमुख मागण्यांसाठी हा संप करण्यात येणार आहे. हातमाग विणकरांनी विणलेल्या कापडाच्या नमुन्यांना प्रोत्साहन देऊन विणकरांना गौरविण्यासाठी हातमाग कापड स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. विभागीय स्तरावरची ही स्पर्धा नागपूरच्या विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांच्या अध्यक्षतेत 20 मार्च रोजी घेण्यात येईल. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं उपग्रह प्रक्षेपणाच्या माध्यमातून सुमारे 14.5 कोटी अमेरिकी डॉलर्सचा महसूल प्राप्त केलाय. गेल्या वर्षात इस्रोनं एकूण 393 विदेशी उपग्रहांचं प्रक्षेपण केलं. यामध्ये अमेरिका आणि ब्रिटन, सिंगापूरसह 34 विकसित देशांच्या उपग्रहांचा समावेश आहे. पंढरपुरात विठ्ठलाच्या मूर्तीवर रासायनिक लेपनास मंदिर महासंघ तसंच वारकरी संघटनेनं तीव्र विरोध दर्शवलाय. मंदिर महासंघाचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट यांनी ही भूमिका मांडली. यापूर्वी वर्ष 2020 मध्येही रासायनिक लेपन करण्यात आलं होतं. अशा पद्धतीने वारंवार लेपन केल्यास मूर्तीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे रासायनिक लेपनास तीव्र विरोध असल्याचं महासंघानं म्हटलंय. विदर्भात सर्वत्र तापमान उष्ण असून अकोला, यवतमाळ आणि चंद्रपूर या ठिकाणी उष्णतेचा ऑरेंज अलर्ट, तर अमरावती, वर्धा आणि नागपुरात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान आज नागपुरात 41.1 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.